हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या डेली करंट सिरीजमधला सिक्स नंबरचा पार्ट आपण या ठिकाणी बघत आहोत. यामध्ये समूह साधन केंद्र समन्वयक अंतर्गत जी आपण प्रश्नमालिका सुरू केलेली आहे त्यातील पार्ट सहावा, यामध्ये आपण ten to fifteen quality questions या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, वही आणि पेन घेऊन बसायचे, काही मुद्दे नोट डाऊन करून देखील घ्यायचे आहेत. प्रश्न तुमच्यापर्यंत पी डी एफ मार्फत पोहोचतील. यापूर्वीच्या तीन भागावरची पी डी एफ आपण ग्रुपमध्ये सेंड केलेली आहे. ठीक आहे, तर यामध्ये आपण प्रश्नांकडे जाऊया. त्यामध्ये बघा, बालन्याय म्हणजेच बालकांचे संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा केव्हापासून लागू करण्यात आला? यामध्ये पर्याय आहेत, त्या पर्यायापैकी उत्तर आपलं जे असणार आहे ते आहे पंधरा जानेवारी दोन हजार सोळा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या कायद्यान्वये बालन्याय मंडळ स्थापन करण्यात आलेली आहेत आणि बालकल्याण समित्या देखील स्थापन करण्यात आलेल्या आहेत. सोळा ते अठरा वयोगटातील घृणास्पद गुन्हा करणाऱ्या बालकांचे खटले तसेच प्रौढ व्यक्तींप्रमाणे चालविण्याची तरतूद यामध्ये आहे. म्हणजे सोळा ते अठरा वयोगटातील विद्यार्थ्यांनी किंवा बालकाने जर काही घृणास्पद गुन्हा केलेला असेल तर अठरा वर्षाच्या म्हणजेच प्रौढ व्यक्तीप्रमाणेच सोळा वर्षाच्या वरील मुलांकरिता सुद्धा त्यामध्ये खटला चालविण्यात येणार आहे, अशी तरतूद यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांच्या संरक्षणाचा कायदा केव्हा केला गेला? लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांच्या संरक्षणाचा कायदा आपण त्याला पॉस्को ॲक्ट म्हणतो, तो दोन हजार बारापासून केलेला आहे. चौदा नोव्हेंबर दोन हजार बारापासून तो अंमलात आलेला आहे. बालकांचं वय वर्ष या संरक्षण कायद्यामध्ये अठरा वर्ष असं करण्यात आलेलं आहे. तर पुढे पुढचा प्रश्न घेऊया. बालविवाह प्रतिबंध कायद्यानुसार मुलांसाठी व मुलींसाठी विवाहाचे वय अनुक्रमे किती असावे? तर यामध्ये मुलाचे आणि मुली मुलांसाठी व मुलींसाठी विवाहाचं जे वय आहे ते मुलासाठी एकवीस आणि मुलींसाठी अठरा अशा पद्धतीचं असायला हवं. बालविवाह प्रतिबंधक कायदा जो आहे हा दोन हजार सहाचा आहे. पुढे महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचे ब्रीदवाक्य खालीलपैकी कोणते आहे? त्यामध्ये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग जो स्थापन करण्यात आलेला होता दोन हजार पाचमध्ये, त्यामध्ये स्वप्न बलशाली राष्ट्रांचे बालमातांच्या सन्मानाचे. ठीक आहे, हे मुद्दे आपल्याला परीक्षेत विचारले जाऊ शकतात, त्यामुळे आपल्याला हे नेहमी सदैव आपल्याला आपल्या रिव्हिजन्समध्ये ही घ्यावी लागतात. पुढे एन सी आर टीचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोण असतात? तर बघा मित्रांनो, एन सी आर टीच म्हणजेच आपले National Council Educational Research National Council of Educational and Research Training अशा पद्धतीचा आहे. यामध्ये याचे अध्यक्ष जे आपले केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री असतात ते याचे अध्यक्ष असतात. दीक्षा ॲपमध्ये पुढील कोणत्या गोष्टींचा समावेश होतो? तर दीक्षा ॲप जे आहे आता याच्यामध्ये D I K S H A अशा पद्धतीचा आहे आणि ही जी दीक्षा ॲप आहे त्यामध्ये जे टीचर्स आहेत त्यांच्या टीचर्समध्ये व्हिडिओ, ऑडिओ, ग्राफिक्सच्या माध्यमातून एक प्रकारे पाठाविषयी माहिती दिली जाते आणि कठीणातील कठीण पाठ हा सोपा केला जातो आणि सर्वांसाठी या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट आहेत. प्रत्येक पाठासाठी स्वतंत्र दृकश्राव्य सामग्री या दीक्षा ॲपमध्ये घेण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, पाचवी ते आठवी शिष्यवृत्ती परीक्षा कोणत्या संस्थेमार्फत घेतली जाते? आता जी चालू आहे पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांकरिताची शिष्यवृत्ती ती एम एस सी ई या साईटवरून घेतली जाते. त्यालाच आपण वे एक पुप्स P U double P S pups dot कॉमची एक साईट आहे. म्हणजे आता जर विद्यार्थी एखादा परीक्षेमध्ये पात्र झाला किंवा तो स्कॉलरशिप धारक झाला, शिष्यवृत्ती धारक झाला, तर त्याची माहिती जी आहे ही नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलवर अपडेट करावी लागते. त्यामध्ये संबंधित विद्यार्थ्याचा अकाउंट नंबर किंवा बँकेचा तपशील आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागतो आणि त्याच्या खात्यावरती ती रक्कम जमा होत असते. पुढे राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण एन ए एस हे खालीलपैकी कोणत्या वर्गासाठी राबविले जाते? त्यामध्ये बघा, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण म्हणजेच आपण त्याला न्यास म्हणतो. ही नॅशनल अचिव्हमेंट सर्वे जो असतो तर यामध्ये तिसरी, पाचवी आणि आठवीसाठी हा सर्वे करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर यामध्ये आता पुढचा नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. हे सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत, टीमने काढलेले आहेत आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास महत्त्वाची आहेत. हे तुम्हाला येत्या मागील पार्टवरून सुद्धा लक्षात आलंच असेल की प्रश्नांचा दर्जा कशा पद्धतीचा आहे. आणि डेली तुमच्या डोक्यामध्ये ही समूह साधन केंद्र समन्वयक एक्झामची विचार प्रक्रिया ही चालू राहावी आणि तेच त्या ठिकाणी तुमची तयारी चांगली व्हावी म्हणून एक कॉन्फिडन्स तुमचा यावा यासाठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामुळे एक सायकोलॉजिकल ट्रेंड आपण या ठिकाणी वापरलेला आहे. त्यामुळे फक्त पाहणाऱ्यांनी पाहायचंच नाही आहे, तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, गरजूंपर्यंत शेअर देखील करायचं आहे. तेवढी तर टीम आमची डिझर्व करेल असं आम्ही तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतोय. पुढचा प्रश्न बघा, अध्ययनाचे नियम कोणी तयार केलेले आहेत? त्यामध्ये अध्ययनाचे नियम जे आहेत यामध्ये थॉर्नडाईक यांनी अध्याप अध्ययनाचे नियम तयार केलेले आहेत. अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र जे आहे यामध्ये बऱ्याच उपपत्त्या आहेत किंवा बरेच प्रतिमानं आहेत. तर या संबंधित जे काही संशोधकं आहेत हे त्या ठिकाणी एक दहा बारा आहेत, त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ अपलोडेड केलेले आहेत आणि केंद्रप्रमुख परीक्षा प्लेलिस्टमध्ये ते सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहेत. काही व्हिडिओ त्या ठिकाणी मेंबरशिप जॉईन केल्यावरच दिसणार आहेत, पण काही व्हिडिओ फ्री ऑफ कॉस्ट आहेत. ठीक आहे, तर थॉर्नडाईक यांनी अध्ययनाचे नियम तयार केलेले आहेत. ओके, पुढचा प्रश्न पहा, विविध कृती व उपक्रमांना महत्त्व दिली जाणारी अध्ययन अध्यापन प्रक्रिया कोणती आहे? आता विविध कृती व उपक्रमांना महत्त्व दिली जाणारी जी प्रक्रिया असते ही कार्यवाद म्हणून ओळखली जात असते. ठीक आहे, पुढे बघा, खालीलपैकी कोणते समूह संपर्क माध्यमाचे साधन हे वेब माध्यमामध्ये येत नाही? आता समूह संपर्क आपण काही इलेक्ट्रॉनिक माध्यमं असतील त्यांच्यामार्फत करत असतो. आता त्यामध्ये वेब माध्यम जे आहे, कारण त्याचं वर्गीकरण केलेलं आहे आणि वर्गीकरणामध्ये प्रसारण असेल, मुद्रित माध्यमे असतील, वेब माध्यमे असतील, ठीक आहे, या सर्वांचं वर्गीकरण अशा पद्धतीनं केलेलं आहे की त्यामध्ये समूह संपर्काचं माध्यम हे वेब माध्यमामध्ये नसणार, त्यामध्ये इंटरनेट, ब्लॉग्स, मोबाईल हे समूह संपर्काचे माध्यम आहे. बट त्यामध्ये आकाशवाणी हे त्या ठिकाणी दूरदर्शक, आकाशवाणी, चित्रपट हे प्रसारण माध्यमाचे समूह संपर्काचं साधन त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हे आपण लक्षात घ्यायचं. याचं उत्तर आपलं आकाशवाणी आहे. आता इंटरनेट, ब्लॉग्स, मोबाईल ही वेब माध्यमाची समूह साधने आहे, संपूर्ण समूह संपर्क साधने आहेत. त्यामध्ये मुद्रित माध्यमं म्हटलं की आपण त्या ठिकाणी न्यूजपेपर आहे, ओके, किंवा काही मासिक असतात, साप्ताहिक असतात, हे आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, प्रसार भारतीची स्थापना केव्हा झाली? तर यामध्ये प्रसार भारतीची स्थापना नाईन्टीन नाईन्टी सेवनला झालेली आहे. तेवीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णवला प्रसार भारतीची स्थापना करण्यात आलेली आहे. आता यामध्ये आवाज भारत की असा त्यांचा एक त्या ठिकाणी मेन लोगो आहे आणि यामध्ये <clears throat> स्व स्वतंत्र महामंडळ या ठिकाणी त्याचं स्थापन करण्यात आलेलं होतं. आता या ठिकाणी तीन चार क्वेश्चन राहिलेले आहेत, त्यातला एक क्वेश्चन तुमच्यासाठी असणार आहे. आर ए एम म्हणजे काय? तर रॅम हे एक कॉम्प्युटरच्या रिलेटेड संकल्पना आहे. रँडम ॲक्सेस मेमरी असं आपण त्याला म्हणतो. बरेच जण या छोट्या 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 प्रश्नांनाच आपले मार्क घालवतात, त्यामुळे आपण या गोष्टींवरती सुद्धा फोकस करायचा आहे. संगणकामधील जे शॉर्ट फॉर्म आहेत ते एका पेजवरती आपण लिहून ठेवायची आहेत आणि त्याला वारंवार रिव्हिजन करायचे आहे. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहार लाभार्थ्यांची संख्या किती दिवसांनी ऑनलाईन ॲपद्वारे भरावी लागते? यामध्ये शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहार लाभार्थ्यांची संख्या ही दररोज आपल्याला त्या ठिकाणी भरावी लागत असते आणि एखाद्या दिवशी जर राहिलं तर त्या दिवसाचा डाटा आपल्याला पुन्हा दुसऱ्या दिवशी भरता येत नाही. ही फार महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे, ही लक्षात घ्यायची आहे आपण. पुढे सरळ प्रणाली केव्हापासून विकसित केली गेली? आता सरळचं लॉंग फॉर्म देखील आपण पाहिलेला आहे आणि या संबंधित प्रश्न देखील पाहिला आहे, पण हे सुरू झालं हे तीन जुलै दोन हजार पंचवीस पंधराच्या जी आरनुसार. Saral dot education dot gov dot in ही एक पोर्टल त्या ठिकाणी सुरू करण्यात आलं आणि हे दोन हजार पंधरापासून विकसित केली गेलेली आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी एक क्वेश्चन जाता जाता द्यायचा आहे नेहमीप्रमाणे, त्याचा आन्सर आपण कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे. तीन ते चार आपले नेहमीचे जे काही कॉम्पिटिटर्स आहेत, ॲस्पिरंट्स आहेत, ते नेहमी कमेंट्स करतात, त्यांचं खरंच मनापासून औ कौतुक आणि अभिनंदन देखील, कारण हे रेग्युलर त्या ठिकाणी कमेंटमध्ये आन्सर देतात. तुम्हाला जरी बघायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये प्रत्येक व्हिडिओच्या जा, तुम्हाला एक दोन तीन नावं जी कंपल्सरी त्या ठिकाणी दिसतील, त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून प्रश्नाचं उत्तर देणं म्हणजेच ही एक तत्परता त्या ठिकाणी दाखवलेली असते, ही आपणसुद्धा त्या ठिकाणी दाखवायची आहे. यामधून काही आपल्याला कुठे काही मोठं काही हे भेटत नाही, परंतु एक आपला सेल्फ कॉन्फिडन्स त्यामध्ये बिल्ड होत असतो आणि ही एक सायकोलॉजिकल ट्रीटमेंट आपण स्वतःवरती करू शकतो की आपल्याला त्या ठिकाणी दिलेला क्वेश्चन आपण त्या ठिकाणी देऊ शकतो का, किंवा थोड्या वेळानंतरही आपण त्याचा विचार करून उत्तर देऊ शकतो का, या गोष्टी आपण थोड्याशा आत्मसात करायला शिकायला हव्यात. त्यामुळे बघा, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्र खालीलपैकी कोठे स्थित आहे? बेंगलोर, हैदराबाद, पुणे आणि मुंबई. ठीक आहे, तर भेटू आपण अशाच पुढच्या नवीन भागामध्ये. मित्रांनो, आपले टेन मिनिट्स या ठिकाणी संपलेले आहेत. डेली आपण टेन मिनिट्स या ठिकाणी ten to fifteen quality questions आपण तुमच्यासमोर घेऊन येतोय. प्रश्न आवडल्यास सांगा, तो आपला जो या ठिकाणी जो कमेंट आहे किंवा आपण जे मोटिवेशन या ठिकाणी देणार आहात ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. तर अशाच नवीन व्हिडिओ आणि नवीन प्रश्नांसहित आपण भेटूया पुढील नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत have a nice day and bye bye.